नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी जात्यावरल्या ओव्या म्हणते. आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सवाशिणी व सांगू गेले थोरा मोठ्याच्या पाहुणे, आल्या की बाई कंदील लावूनी लावूनी. थोरा मोठ्याच्या पाहुनी सीता मालनी मनव माझ्या, आल्या की बाई कंदील लावूनी लावूनी. सवाशिणी व सांगू गेले माझ्या करुंड्यावरी व जाई, आधी की बाई सांगावी बाऊजई बाऊजई. माझ्या करुंड्यावरी जाई सीता मालन मनव माझी, आधी की बाई सांगावी बाऊजई बाऊजई. सवाशिणी व सांगू गेले नका म्हणू व काम व काम, हळदी की बाई कुंकाचा गेव्हा मान गेव्हा मान. नका म्हणू व काम काम, सीता माझ्या व मालवणेनो, हळदी की बाई कुंकाचा घेवा मान घेवा मान. पायाव पडू आली थोरलेची व बिगी व बिगी, धाक की बाई टेचीन माग उभी माग उभी. थोरलेची व बिगी बिगी भाच्या माझ्या त्या सावळेची, धाक की बाई टेची व माग उभी माग उभी. पायाव पडू आल्या एका मागन दुसवरेची, चोपकी बाई चढती तिसरेची, तिसरेची. एका मागव दुसरेची सीतामालन मनव माझी. चोपकी बाई चढती तिसरेची, तिसरेची. अव चुलत बाई भाऊ आणि मी मनी नाज नाव येत. कष्टी की बाई होतेल मना येत, मना येत. आणि मी मनी नाज येत. एवढे राजस बंधू माझे. कष्टी की बाई होतेल मना येत, मना येत. धन्यवाद.